इथे कुठून हल्ला होतो की आम्हाला शेतात जाता येत नाही, आम्हाला कामं करता येत नाही, सगळी भीतीदायक परिस्थिती. आता इथे तुम्ही थोड्या वेळापूर्वी आला असतात तर आमच्या माता भगिनी दुपारी 2 वाजल्यापासून इथं अक्षरशः मुसळधार पाऊस पडलाय, तरी सुद्धा कोणी हटलं नाही. सगळ्यांना असं वाटत होतं की आज काहीतरी होईल, काहीतरी मदत होईल, काहीतरी निर्णय होईल, पण ना प्रशासन निर्णय घेऊ शकलं ना फॉरेस्ट विभाग निर्णय घेऊ शकला. ते आमची एकही मागणीला त्यांनी फक्त गोल गोल उत्तरं दिली आणि तिथंच थांबलेले आहेत. ते सगळ्यांचं असं मत आहे की आम्ही काही करू शकत नाही, आमच्या हातात काही नाही, वरिष्ठांकडे जावं लागेल. तहसीलदार म्हणतायत की कलेक्टरकडे जावं लागेल, फॉरेस्टवाले म्हणतायत की आम्हाला वरून परवानगी घ्यावी लागेल. तर एकंदरीत अशी एक परिस्थिती आहे आमची. त्यामुळे प्रशासनाकडून आम्हाला हे ठिकाणी सहकार्य मिळावं आणि आमच्या रानातला प्रत्येक बिबट्या, शेवटचा बिबट्या लवकरात लवकर उचलून घेऊन जावा.
या ठिकाणी मी जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यात होतो. आज जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी, मला वाटतं इथंच किंवा जुन्नरमध्ये एक मोर्चा मला दिसला, शेतकऱ्यांनी काढले. म्हटलं तर वन प्राण्यांचा त्रास मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांना व्हायला लागले. माझ्याही परिसरामध्ये, माझ्या गावातही 2-3, कारण आमचं गाव डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि जवळजवळ 40-45 बिबटे आहेत. खऱ्या अर्थानं ज्या आमच्या लेकीचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला, मी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. कारण
ए गणा, माईक दुसरा आण रे.
असू दे. तर या संदर्भामध्ये मी माझा नंबर तुमच्याकडे देतो. ही घडलेली घटना मला सगळी व्हॉट्सअपवरती पाठवा आणि तातडीनं मी वनमंत्र्यांची भेट घेऊन तुमची 2-4 प्रमुख मंडळीची नावं पाठवा आणि वनमंत्र्यांच्या बरोबर या प्रश्नावरती बैठक लावतो आणि निश्चितपणानं सभागृहामध्ये सुद्धा हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये उठवला जाईल. कारण शेवटी या प्राण्यांना आम्ही मारू शकत नाही, मारलं तर उलट आमच्यावर गुन्हा होतोय, पण आमच्या लेकराबाळांच्यावर आमच्यावर हल्ला झाला तर गुन्हा कुणावर? आणि तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे की फॉरेस्ट खात्याकडे कोणत्याही प्रकारची यंत्रणा नाही, तेवढा मोठा स्टाफही नाहीये आणि म्हणून निश्चितपणानं दीपावलीच्या नंतर एक बैठक मंत्रालयामध्ये लावली जाईल आणि तुम्हाला या बैठकीला बोलवलं जाईल आणि निश्चितपणानं आपण सगळी मिळून याच्यावर काही पर्याय आहेत, ते पर्याय शासनाच्या माध्यमातून फॉरेस्ट खात्याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे पकडण्याच्या बाबतीमध्ये एक निर्णय सरकारला घ्यावा लागेल आणि आपण दृष्टीनं त्या ठिकाणी आपली बाजू आपण मंत्र्यांच्या समोर मांडू आणि निश्चितपणानं त्यातनं मार्ग कसा निघेल या दृष्टीतनं प्रयत्न करायला एक शेतकऱ्यांचा नेता म्हणून मी निश्चितपणानं तुमच्या बरोबर असेल.